मला आज रामरक्षा दिली आहे, म्हणजे माझा जवळचा विषय आणि सर्वात मोठं म्हणजे स्वामींचा फोटो आणि त्याच्या मागे तारक मंत्र आहे. म्हणजे आज मला हा फोटो भेटला, मला खूप खूप छान वाटलंय. आणि हे तारक मंत्राचं, सो माझ्यासाठी हे सर्वात मोठं गिफ्ट आहे. <laughs> त्याच्यासाठी thank you, thank you. म्हणजे स्वामींचा फोटो माझ्याकडे आलेला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर Joyful Journey with Vanditaमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता ना क्रिसमस जवळ आलाय, तर मला असं वाटतंय ना, क्रिसमस आलाय तर एखादी केकची रेसिपी झाली पाहिजे. आणि केक म्हटल्यावर ना मला इथे ना आमच्या अबुधाबीमध्ये मुसाफा आमचा जो एरिया आहे तुम्हाला माहितीच असेल, ऐकून ऐकून आता तिथे ना आमच्या प्राजक्ता ताई आहेत एक, त्या खूप सुंदर केक बनवतात हे सर्वांना माहिती आहे इथे. आणि केक म्हटलं की माझ्या डोळ्यासमोर त्यांचंच नाव आलं आणि मी त्यांना फोन करून विचारलं की ताई केक आपण बनवू शकतो का एखाद्या रेसिपी, तर त्या लगेच तयार झाल्या. तर आता आपण ना त्या ताई कोण आहेत ज्या इतक्या छान केक बनवतात, आमच्या इथे तर सर्वांना माहितीच आहे, तर आपण त्यांना बोलूया आणि आज कुठला केक बनवणार आहे ना हे आपण जाणून घेऊया. ताई या, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुमचं नाव सांगा आणि आता तुम्ही इंडियामधनं कुठून आहे ते सांगा.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता देशमुख आणि मी मूळची औरंगाबाद, भारतात.
आज आपण कोणता केक बनवणार आहोत म्हणजे?
तर आज तुम्हाला माहितीच आहे क्रिसमस जवळ आलाय, तर मी माझी रेसिपी जी आहे मावा केक, पारसी मावा केक, त्याची मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे.
आणि खरं तर ना म्हणजे त्या कॅमेरा शाय आहेत, तर पुढे थोडंफार काय होईल ते समजून घ्या. मी त्यांना विचारलं, त्या रेसिपी करण्यासाठी तयार झाल्या, तर त्याच्यासाठी खरंच मनापासून thank you ताई. <laughs> कारण असं पटकन कोणी लगेच तयार होत नाही, पण खरंच माझ्या मैत्रिणी सर्वच खूप गोड आहे. पण क्रीम केक वगैरे खातोच, पण मावा केक हा एव्हरग्रीन आहे. सो आता आपण त्या छान मावा केकची रेसिपी बघूया. चला ताई, आता आम्हाला ना मावा केकसाठी लागणारं साहित्य सांगा.
ओके, 1 कप मैदा, अर्धा कप दूध, 1 टीस्पून वेलची पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून सॉरी 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 3 टेबलस्पून पावडर शुगर.
ओके, म्हणजे आपली पिठी साखर आहे.
पिठी साखर.
हां.
आणि हा अर्धा कप मावा,
ओके,
200 ml condensed milk आणि 4 टेबलस्पून म्हणजे 1/4 कप बटर.
हां,
बटर आपण हा कप 1/4 कप बटर घेतलेला आहे रूम टेम्परेचरवरती, सगळं रूम टेम्परेचरवर. मिल्क मावा, बटर, कंडेन्स मिल्क सगळं रूम टेम्परेचरवर पाहिजे.
आणि मी काय म्हणते, मावा आपण बाहेरचा घेऊ शकतो कुठलाही.
हो, तुम्ही बाहेरचाही घेऊ शकता, पण हा जो मी बनवलाय हा मी घरी बनवलाय, म्हणजे दूध आटवून घरी बनवलेला मावा आहे.
ओके, दूध आटवून तुम्ही बनवलंय.
हा, आणि हे डेकोरेशनसाठी, हे आपण केकमध्ये घालणार आहोत, हे डेकोरेशनसाठी.
हम्म
आणि गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत ड्राईड, त्या आपण डेकोरेशनसाठी घालणार.
हम्म हम्म वतून टाकणार.
हा,
ओके, आता आपण साहित्य झालं, आपण रेसिपीला आता सुरुवात करूया.
ओके, चला आपण सुरुवात करूया. मी हे तिन्ही एकत्र करून घेतलेले, कंडेन्स्ड मिल्क, मावा आणि बटर. ते थोडंसं आपण मिक्स करून घेऊया.
मऊ करून घ्यायचंय मिक्स पूर्ण.
हा, मऊ करून, हा मऊ करून घेऊया.
हा.
आणि जर तुम्हाला दाणेदार मावा आवडत नसेल तर तुम्ही तो क्रश करून घ्या किंवा आपलं गाळणीने गाळून घेतला तरी चालेल, किंवा क्रश केला मिक्सरमध्ये तरी चालेल, पण दाणेदार छान लागतो.
हम्म. ओके ओके. हम्म. हा, बरोबर.
आता ह्याच्यामध्ये आपण पावडर शुगर घालूया,
हम्म.
परत मिक्स करूया.
स्मूथ झालंय ते आता, म्हणजे स्मूथ होत चाललेलं आहे.
येस, पण तरी सुद्धा कंडेन्स्ड मिल्क सारखं स्मूथ नाही होणार, कारण तो खवा आहे आणि तो विकतचा नाही, घरातला आहे, त्यामुळे हा,
खवा, हा हा, घरातला बनवतो त्याच्यामुळे तो थोडासा जाडसर आहे असं थोडासा.
पण त्याची एक वेगळी टेस्ट लागते.
हा, खरं आहे.
आता आपण ह्याच्यात घालणार आहोत वेलची पावडर,
हम्म.
परत मिक्स करून घेऊया.
मला असं वाटतं याच्यामध्ये केकमध्ये मेजर खूप महत्वाचं आहे, बाकी सगळं मिक्सच करायचं असतं.
हो, मेजरमेंट खूप अक्युरेट पाहिजे.
फक्त खूप महत्वाचं आहे. हा
आणि ओव्हनचं टेम्परेचर वगैरे त्या गोष्टी पण आपण बाकी बघूया नंतर.
हा, त्या गोष्टी.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्राय इंग्रेडियंट्स टाकूया. 1 कप मैदा घेतलेला आपण, Baking soda,
Baking soda, okay.
baking powder, आणि आपण हे चाळून घेऊया. हा चाळून घ्यायचा आहे. एक वेळा मी आधी चाळून घेतलेला आहे आणि अजून एक वेळा इथे चाळायचा आहे.
म्हणजे आपल्याला 2 वेळा चाळायचं आहे ते.
हो, 2 वेळा.
ही चाळणी नसेल तर नॉर्मल घेतली तरी चालेल, कुठलीही आपल्याकडे असेल.
हो हो, आपल्याकडे जी अवेलेबल आहे ती नॉर्मल घेतली. आणि थोडं थोडं मी दूध घालत आपण मिक्स करूया. थोडं थोडं घालायचं, एकदम नाही. आणि आपण थोडंसं कट फोल्ड मेथडनी करूया. म्हणजे
म्हणजे नक्की दाखवा, कारण नवीन माणसांसाठी त्या लोकांना कन्फ्युज, नवीन कोणी बनवत असेल तर.
हे असं घ्यायचं, असं गोल फिरवायचं आणि असं मध्येच फोल्ड करायचं, कट करायचं, सॉरी, असं घ्यायचं, कट करायचं आणि फोल्ड करायचं, स्क्रॅप करायचं, कट करायचं आणि फोल्ड करायचं. ह्या अशा कट फोल्ड मेथडनी बॅटर तयार करायचं. मी राहिलेलं सगळं दूध घालते याच्यामध्ये आता.
म्हणजे आपल्याला सगळं दूध लागलं, घेतलं होतं तेवढं, बरोबर आहे?
हो हो, ते प्रमाणातच आहे तेवढं.
तेवढं म्हणूनच.
आपण ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला आहे, तर 180 डिग्रीवरती आपण 10 मिनिटं प्रीहीट करायला ठेवायचं ओव्हन.
ओके, 180 वरती 10 मिनिटं.
10 मिनिट
आणि जर आपल्याला कुकरमध्ये बनवायचं असेल तर
बनवू शकतो आपण, कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो. पहिली 5 मिनिटं आपण थोडंसं
प्रीहीट करायला ठेवायचं,
प्रीहीट करायचं आणि मोठ्या फ्लेमवरती ठेवायचं पहिले एक 4 ते 5 मिनिटं आणि नंतर मग मीडियम हीटवरती ठेवायचं.
झाकण देऊन ठेवायचं ना पहिला स्टार्टिंगला पण 5 मिनिटं झाकण देऊन जे असेल ते,
हो, त्याचं झाकण ठेवून आणि शिट्टी नाही ठेवायची.
शिट्टी नाही काढायची कुकरची.
आता मी ह्याच्यात ड्रायफ्रुट्स घालते.
कुकरमध्ये खाली आपल्याला काहीतरी ठेवावं लागेल ना जाड.
आणि जर तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल तर मग खाली तुम्ही वाळूचा <clears throat> एक जाड थर ठेवायचा आणि त्याच्यावरती ते स्टँड ठेवायचं आणि मग नंतर तुम्ही तुमचा पॅन ठेवू शकता.
ठेवू शकता,
आणि त्याच्यावरती झाकण, कुकरची शिट्टी नाही लावायची आणि ते पण झाकण ठेवू नका तुम्ही, दुसरं म्हणजे ताटली किंवा वगैरे असं काहीतरी जड त्याच्यावरती ताटली ठेवा आणि त्याच्यावरती जड काहीतरी वस्तू ठेवा.
कुठली पण डिश ठेवू शकता.
आणि पहिले एक 3 ते 4 मिनिटं थोडं मोठ्या फ्लेमवर ठेवा आणि नंतर त्याची फ्लेम मीडियम साईजवर करा.
ओके,
आणि असं साधारण 20 ते 22 मिनिटं बेक करा.
आता बघू बॅटर कसं झालं आपलं. आता आपण त्याच्यामध्ये सर्व टाकलंय ना.
हां, आता सगळं झालेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्या पॅनला मी खाली तेल लावून जो बेकिंग पेपर असतो तो कट करून लावलेला आहे आणि साईडला पण तेल लावलेलं आहे.
हा, तेल लावले. ओके
आता आपण ह्याच्यात हे बॅटर घालूया. तर आपलं हे घालून झालेलं आहे. थोडंसं याला लेवलिंग करायचं.
ओके, एकसारखं करून घ्यायचं म्हणजे.
एकसारखं करून घ्यायचं. थोडंसं टॅप करून घेऊया.
इझी आहे एकदम, नवीन कोणी पण करू शकतो, एवढा इझी आहे.
येस, हो करू शकतो. आणि आता आपण हे ड्रायफ्रुट्स वरती ठेवूया.
ड्रायफ्रुट्स,
ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले तुम्हाला जे आवडतील ते घालू शकता.
हा कुठले पण टाकू शकतो.
आणि हा केक रव्याचा सुद्धा बनतो. तर जर तुम्हाला रवा वापरायचा असेल तर हे आपण जे वेट इन्ग्रेडियंट्स घेतले होते त्याच्यामध्ये बारीक रवा पण जो आपल्याकडे इथे मिळत नाही, म्हणजे मी इव्हन लेबनीज रोस्टरचा रवा सुद्धा तेवढा बारीक नसतो, तर म्हणजे तो मी वापरते, तो फक्त भारतातच मिळतो.
हा भारतातच मिळतो आपल्याला बारीक रवा.
तर तो 1 कप तो रवा त्याच्यामध्ये एक 10 मिनिटं भिजवत ठेवायचा.
ओके, जे आपण हा हा
वेट इन्ग्रेडियंट्स घेतले त्याच्या. आणि हे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण हे ओव्हनमध्ये बेक करूया.
चला ओव्हन मध्ये ठेवूया बेक करायला.
180 डिग्रीवरती ठेवलंय आपण.
180 वरती.
180 वरती आपण साधारण 25 मिनिटं पहिले ठेवूया.
चालेल, आता भेटूया 25 मिनिटानंतर.
25 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया, चेक करूया. हे बघा, तरी अजून झालेला नाहीये. आपण एक आणखीन एक 5 मिनिट ठेवूया.
थोडासा व्हायला पाहिजे.
ठीक आहे. तर आपला हा केक झालेला आहे आता. तर आपण चेक करूया. हे बघा, टूथपिकला काहीच लागत नाही.
काहीच नाही आलं.
तर हा आपला केक झाला. तर मला हा केक बेक करायला 32 मिनिटं लागले.
ओके.
तर हे प्रत्येक मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ओव्हन तुमच्या ओव्हनच्या टेम्परेचरवर प्रत्येकाचं वेगळं वेगळं असू शकतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटर आणि पॅनची साईज ह्याच्यावरती पण किती टेम्परेचरला बेक होईल हे टायमिंग वेगळं वेगळं असू शकतं. तर जर आपलं बॅटर आपण छोट्या पॅनमध्ये म्हणजे आता आज मी हे बॅटर 6 इंचच्या पॅनमध्ये घेतलेलं आहे तर मला 32 मिनिट्स लागले. हेच जर बॅटर मी 8 इंचाच्या पॅनमध्ये जर घेतलं असतं तर मग मला अजून कमी वेळ लागला असता.
ओके, अशा गोष्टी पण आहेत म्हणजे मॅटर करतात.
ओके, हो, त्या गोष्टी पण मॅटर करतात.
तर म्हणजे आपल्याला खरंच म्हणजे हे आता जे केक तुम्ही नेहमी करता म्हणून तुम्हाला या गोष्टी माहिती आहेत, म्हणजे या सर्व गोष्टी.
हो,
सो ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा.
हा केक थोडा आता आपण थंड होऊ देऊया आणि मग तो आपण डिमोल्ड करूया.
ओके, चालेल चालेल चालेल. चला तर आता आपण भेटूया 5-10 मिनिटांनी.
त्याच्यात आहे.
चला, आमचा आता असा छान मावा केक तयार झालेला आहे. मावा केक तर मी टेस्ट करणार आहे, पण त्याच्या आधी त्या नाव घेणार आहेत, जसं आपलं नेहमी आपण घेतो ते. कुठून आहे, तिकडचं नाव, नवऱ्याचं नाव आणि रेसिपीचं नाव. तर आता बघू ताई काय नाव घेतात ते.
औरंगाबादचा प्रसिद्ध आहे बीबी का मकबरा आणि दौलताबादचा किल्ला खास. महेंद्रचं नाव घेते. क्रिसमसच्या निमित्ताने वंदितासाठी मावा केक केला खास.
अरे वा, केलंय केलंय पाय केलं आहे, छान ट्राय झालंय. तर आता इतक्या सुंदर नावानंतर आता केक टेस्ट करायची वेळ आलेली आहे, तर मी त्याला कट करते. खूप छान झालं आहे बघा, स्पंजी झालेला आहे. मला त्याचा ना एक तो असा एक स्मेल येतो ना, तो असा कधीपासून नाकात येतोय छान असा. केक टेस्ट करून बघतो, तुम्ही पण घ्या. गरम गरम केक आहे, म्हणजे माझी आज खरंच मला खूप खूप भारी वाटते, कारण गरम केक असं खायला भेटलं तो पण मावा केक मस्त झाला.
हा थोडासा कोमट असतानाच खायचा असतो.
खरंच खूप सुंदर झालाय. मी सांगते की ना, आता कोणाला केक येत नसेल ना आणि त्याला करायचं असेल तर हा केक पहिला ट्राय करा. एक तर इझी आहे, टिप्स पण ताईने दिलं आणि इतका सुंदर लागतोय ना, प्रश्नच नाही. आणि गरम खाणं तर म्हणजे सुखच आहे. मस्त लागतोय, खूप छान झालंय आणि हे पण खूप सॉफ्ट झालंय.
आणि हा एगलेस आहे.
मेन पॉईंट ते आहे, एगलेस आहे. व्हेजवाल्यांनी तर नक्की करून बघा. आणि ताईंनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी ही इतकी सुंदर रेसिपी बनवली आणि म्हणजे मावा केक आजचा खूप खूपच सुंदर झालेला आहे. तर त्याच्यासाठी त्यांना माझ्याकडनं छोटीशी गिफ्ट, रोजच्या म्हणजे किचनमध्ये लागणाऱ्या वस्तूंपैकी.
Thank you.
पण गिफ्ट आहे, छोटं आहे, पण म्हणजे मला मनापासून आभार मानावेसे वाटत आहेत परत एकदा की खरंच thank you. वेळात वेळ काढून त्यांनी ही रेसिपी दाखवली, इतकी सुंदर रेसिपी शेअर केली आणि कॅमेराचं भीती असताना सुद्धा, तर thank you.
मी पण तुम्हाला thank you म्हणते आणि तुम्ही सगळ्यांनी जरूर करून बघा.
हा, खरंच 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 नक्की करून बघा, एकदम मी सांगते की करून बघाच आहे. बाकी आता आपण अशा छान सुगरणीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.